Audio Jungle. Audio Jungle.
नमस्ते, माझं नाव डॉक्टर केदार पाटील आहे. मी बेरियाट्रिक, हर्निया आणि लॅप्रोस्कोपिक सर्जन आहे. रुबी हॉल क्लिनिक, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. तर आज दिनांक चार सप्टेंबर रोजी अ, औरंगाबादमध्ये आम्ही अ, एक शिबिर कंडक्ट केलेलं आहे, ज्याच्यात लठ्ठपणा, डायबिटीज सर्जरी, हर्निया सर्जरी व ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपी याविषयी आपण अ, रुग्णांना मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच डॉक्टर्ससाठी आम्ही इथं एक अवेअरनेस प्रोग्रामही कंडक्ट करत आहे, जेणेकरून आमचा हा प्रयास असेल की लठ्ठपणा, अ, मधुमेहाची सर्जरी, टाईप टू डायबिटीसवर आपण जी बेरियाट्रिक आणि मेटाबॉलिक सर्जरी करतो, तर ही सर्जरी याचा समाजामध्ये अवेअरनेस फार कमी आहे. तर आमच्या या प्रयत्नातून समाजामध्ये तसंच डॉक्टरांमध्ये याची जनजागृती अधिकाधिक प्रमाणात व्हावी असा आमचा हा प्रयत्न आहे. तर अ, भारतामध्ये साधारण आ- आ- आजच्या घडीला आपण बघितलं तर सात कोटी लोक लठ्ठ आहेत व अ, डायबिटीसचं प्रमाण साधारण तेरा कोटी लोकांना आहे. असं वीस ते पंचवीस कोटी अ, लोकांना डायबिटीस आणि लठ्ठपणा हा कंबाईंड प्रॉब्लेम आहे. आणि अ, ही ऑपरेशन पाश्चिमात्य देशांमध्ये वेल एस्टॅब्लिश्ड आहे. जवळपास पस्तीस ते चाळीस वर्षापासून तिथं होत आहेत. भारतात पंधरा वर्षापासून ही सर्जरीज होत आहेत, पण याचं अवेअरनेस किंवा लोकांमध्ये जनजागृती फार कमी प्रमाणात आहे. या शस्त्रक्रियेद्वारे साधारण साठ ते ऐंशी टक्के वजन कमी होतं रुग्णाचं, जे अतिरिक्त आहे. तसेच लठ्ठपणामुळे होणारे आजार म्हणजे डायबिटीस असेल, बी पी असेल, घोरणं असेल, सांधेदुखी असेल, पी सी ओ डी असेल, इन्फर्टिलिटी असेल, तर असे जे अनेक आजार लठ्ठपणाशी निगडीत आहेत त्यांचं आपण निवारण या ऑपरेशनमधून करू शकतो. हे operation C G H S म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीम मार्फत मोफत केलं जातं. तसेच इन्शुरन्समध्ये दोन हजार अठरा नंतर हे सर्जरी कव्हर होत आहे आणि हे एक आता एस्टॅब्लिश्ड किंवा मान्यताप्राप्त उपचार पद्धती आहे. याच्या व्यतिरिक्त रुबी हॉल अ, पुणे येथे क्लिष्ट म्हणजे कॉम्प्लेक्स हर्नियाच्या सर्जरीज, ज्या जनरली तालुका लेवलला किंवा डिस्ट्रिक्ट लेवलला ऑपरेशन्स हे सहसा केल्या जात नाहीत, कारण का त्याची ट्रीटमेंट पद्धती अ, ही मोठ्या सेंटर्समध्ये सोयीस्कर पद्धतीने आपण करू शकतो.
तर अशा या क्लिष्ट किंवा कॉम्प्लेक्स हर्निया सर्जरीज आम्ही रुबी हॉल इथे करतो. ॲडव्हान्स लॅप्रोस्कोपिक प्रोसिजर्स म्हणजेच अपेंडिक्स, गॉलब्लॅडर, हर्निया व्यतिरिक्त ज्या सर्जरीज पोटाच्या आहेत, त्यात फंडोप्लिकेशन असेल, पोटाचे जटिल समस्या असतील, पोटाचे कॅन्सर्स असतील, तर याच प्रकारच्या सर्व उपचार पद्धती दुर्बिणीद्वारे आपल्याला योग्य पद्धतीने करता येतात. आणि याच्या बाबतीतच हे आजचं शिबिर व डॉक्टरांसाठी व्याख्यान रुबी हॉल क्लिनिकतर्फे आम्ही इथं आयोजित केलेलं आहे औरंगाबादमध्ये. तर ज्यांना काही अजून शंका असतील किंवा या उपचारविषयी अधिक माहिती हवी असेल तर आमच्या सोशल मीडिया पेजेसवर तुम्ही जाऊन बघितलं तर तुम्हाला ही सगळी माहिती मिळेल.
सर, लठ्ठपणाचा वाढतं प्रमाण कशामुळे आणि काय उपाय त्याला?
धन्यवाद. लठ्ठपणा हा साधारण गेल्या दहा ते पंधरा वर्षात प्रमाण खूप वाढलेलं आहे भारतामध्ये. दोन तीन कारणं आहेत त्याला, की आपली याची बदलती जीवनशैली हे मुख्यतः कारण आहे, व्यायामाचा अभाव हे एक दुसरं कारण आहे, तसेच जे सॅच्युरेटेड फूड आपण जे घेतोय, energy dense food, plus genetic influence, environmental problems हे सर्व कारणीभूत आहेत. आज आपण बघितलं तर मोकळी मैदानं नाही आहे, ती साधी सोपी गोष्ट पूर्वी जी एक पंधरा वीस वर्षापूर्वी अवेलेबल होती आपल्याला इझिली, ते आता अवेलेबल नाही आहे. तर अशा अनेक कारणं आहेत. याचा अवेअरनेस आणि प्रिव्हेन्शन हे स्कूल लेवलला होणं अत्यंत गरजेचं आहे आणि शासनाने याविषयी पावलं उचलणं ही आता एक एमर्जन्सी झालेली आहे.
सर, <clears throat> थायरॉईडमुळे पण जाडेपणा येतो असं?
थायरॉइड आणि लठ्ठपणा असोसिएटेड असू शकतो, पण लोकांमध्ये हा जो एक समज आहे की सगळे लठ्ठ लोक हे थायरॉइडमुळे झालेले असतात किंवा थायरॉइडमुळं लठ्ठपणा जास्ती होतो, हा थोडा गैरसमज आहे. असोसिएशन आहे पण फक्त थायरॉइडमुळेच होतं असं नाही.
सर, शेवटचा प्रश्न, निरोगीसाठी तुम्ही काय टिप्स देणार?
निरोगी
निरोगी राहण्यासाठी.
निरोगीसाठी, निरोगी राहण्यासाठी.
निरोगी राहण्यास.
साधारण रोज एक पाऊण तास व्यायाम करणे किंवा आठवड्यातून दीडशे मिनिट व्यायाम करणे, खाण्यामध्ये फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्सचं साधारण अडीचशे ग्राम रोज सगळं मिळून टोटल पर हेड असणं गरजेचं आहे.
मी डॉक्टर मुरारजी तानाजी गाडगे. मी एक ई एन टी सर्जन आणि निद्रादोष चिकित्सक आहे. मी रुबी हॉल पुणे येथे प्रॅक्टिस करतो आणि कान, नाक, घसा आणि निद्रादोषाबद्दल जे काही विकार आहेत त्या संदर्भात मी त्याच्यावरती उपचार आणि मार्गदर्शन करून, निदान वगैरे करून त्याच्यावरती उपचार करतो. आज संभाजीनगर येथे आम्ही एक एन जी ओतर्फे इथे हेल्थ चेकअप कॅम्प आणि मार्गदर्शनासाठी इथे आलो आहे आणि त्यातल्या त्यात संध्याकाळच्या वेळेस Sambhajinagar association of surgical society आणि फिजिशियन सोसायटी यांच्यासोबत एक सी एम ई कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये आम्ही इथल्या फिजिशियन्स आणि सर्जन्सला जे काही झोपेचे विकार आणि झोपेच्या विकारावरती जे काही उपचार आणि निदान प्रक्रिया आहेत त्याच्या संदर्भात आम्ही त्यांना माहिती देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी ते आलेलो आहे.
अ, सर, अ, दिवसेंदिवस घोरण्याचं परिणाम जास्त होत आहे.
काय हा
ते झोपेमध्ये तुम्ही म्हणतात ना, तर त्याचा परिणाम काय होतो सर आणि कशामुळे होतात ते काय?
झोपेचे जे काही विकार आहेत, झोप नीट न होणे किंवा झोप जास्त होणे, या दोन्ही गोष्टीचा दुष्परिणाम आहे. ज्यांना झोपेमध्ये घोरून दचकून उठून जो काही त्रास होतो त्याच्यामुळे ऑक्सिजन लेवल कमी पडतं, त्याच्यामुळे हृदयाचे ठोके वाढतात, त्यामुळे बीपी वाढू शकतो. हृदयाचे ठोके वाढून रक्तपुरवठा जर समजा शरीराकडे कमी झाला किंवा मेंदूकडे कमी झाला तर ब्रेन इन्फार्क्शन किंवा अतिप्रेशर झालं तर त्यामध्ये ब्रेन हिमरेज हे होण्याचे चान्सेस जास्त असतात. बऱ्याच वेळा अचानक ऑक्सिजन कमी पडल्यामुळे कधी कधी स्पाझम होऊन हार्टला प्रॉब्लेम होऊन हार्ट अटॅक होण्याचे चान्सेस असतात. बऱ्याच लोकांना झोप कमी झाल्यामुळे आणि रात्रीचीच आपली झोपेची प्रक्रिया जी आहे, आम्ही बघायला गेलं तर आपण शक्यतो जेव्हा ऊन असतं त्यावेळेस आपण जागे असतो आणि जेव्हा संध्याकाळ होते, सूर्यास्त झाल्यानंतर आपल्याला झोप येते. पण आपल्या ब्रेनमध्ये एक पिनियल ग्लँड असतं ज्याच्यामध्ये मेलाटोनिन हे पिगमेंट तयार होतं आणि ज्याच्या शरीरामध्ये ज्याच्या मात्रामुळे आपल्याला झोपेचा जो काही परिणाम आहे, झोप येणं किंवा झोप न येणं, ह्या मेलाटोनिन पिगमेंट आणि पिनियल ग्लँडवरती डिपेंड आहे. प्रकाश पडला तर हे ग्लँड उत्तेजना होतं, त्याच्यामुळे आपली झोप उघडते. प्रकाश कमी झाला हे ग्लँडचं काम चालू होतं, तिथे आपल्याला झोप लागते. पण बऱ्याच लोकांना दिवसा काम करून रात्रीच्या वेळेस पण काम जास्त केल्यामुळे त्यांना स्लीप डेप्रिव्हेशन होतं. त्यांना मग जेव्हा झोपेचं जी काही आपली गोड झोप जी असते पहाटेचे दोन ते चारच्या आसपासची, त्यावेळेस एक डुलकी लागते आणि ते मॅक्झिमम लोकांचे जे काही आपण पाहिलेले ॲक्सिडेंट्स आहेत, एरोप्लेन ॲक्सिडेंट्स बघा तुम्ही, ट्रेन ॲक्सिडेंट्स बघा, रोडवरचे ॲक्सिडेंट्स बघा, जे काही इंडस्ट्रियल ॲक्सिडेंट जे झालेत, भोपाळ गॅस ट्रॅजेडी असू द्या किंवा चेर्नोबिलचा असू द्या, हे सगळे मध्यरात्री झालेले प्रकार आहेत. आणि हे इन्सिडेंट जे आहेत हे एका झोपेच्या डुलकीमुळे झालेले आहेत. आणि हे जे ॲक्सिडेंट्स आहेत एवढे मोठे आहेत त्याच्यामुळे आपल्या सगळ्या अख्ख्या जगाला दुष्परिणाम त्याचे भोगवलेले आहेत. आणि याला कारण फक्त एकच आहे की एक स्लीप डेप्रिवेशन किंवा स्लीप सायकलमध्ये डिस्टर्बन्स आल्यामुळे.
अ, झोप किती असावी?
साधारण प्रत्येकाची झोपेची वेळ आणि झोपेची काय मात्रा आहे एक नवजात शिशूपासून ते म्हातारपणापर्यंत हे वेगवेगळे असते. जर जर तुम्ही पाहिलं असेल की मॅक्झिमम लहान बाळ जे जन्मतं ते दिवसा फक्त दूध पिण्यासाठी किंवा भूक लागली तरच रडून उठतं, अदरवाईज ते मॅक्झिमम बारा ते अठरा तास झोपेत असतं. जेवढी झोप जास्त बाळाची तेवढी झोप मिळाल्यानंतर ग्रोथ हार्मोन वाढतं. ग्रोथ हार्मोन वाढलं की बाळाची वाढ चांगली होते. जर बाळाला दूध वेळेवरती नाही पाजलं, बाळाची झोप मोड जर सारखी सारखी झाली तर त्या बाळाची वाढ नीट होत नसते. त्यामुळे बाळाला जास्तीत जास्त झोप येणं गरजेचं आहे आणि जेव्हा त्याला दूध प्यायची गरज असेल त्यावेळेस त्याला दूध पाजून त्याला झोपवणं गरजेचं आहे. जशी आपली झोप बाळाचे वय वाढतं तर तशी तशी झोपेची जी काही मात्रा आहे ती कमी कमी होऊन जाते. तर साधारण एक अठरा ते वीस वर्षापर्यंत एक आठ ते नऊ तास झोप असणं गरजेचं आहे. साधारण अडल्ट्समध्ये मॅक्झिमम आठ तासाची झोप चांगली महत्त्वाची आहे आणि जे म्हातारपणी साधारण दहा तासापर्यंत त्यांना झोप असते. तुम्ही जर आत्ता पाहिलं असेल की शाळेचे नियम पण आपल्याकडे आता थोडेफार कडक व्हायला लागलेत की लहान बाळांना सकाळी लवकर उठून शाळेला जावं लागतं आणि रात्री स्क्रीन टाईम आणि ह्याच्यामध्ये रात्री उशिरा झोपतात. तर त्यामुळे त्यांची स्लीप टाईम जी आपल्याला आठ ते दहा तास हवी ते साधारण पाच ते सहा तास होते. त्यामुळे त्यांना शाळेत लवकर उठावं लागतं आणि झोपमोड झाल्यामुळे शाळेत त्यांचं अटेन्शन चांगलं नसतं आणि त्यांच्यामुळे परफॉर्मन्स आणि लर्निंग त्यांचं खराब होतं. त्यामुळे गव्हर्नमेंटने पण आता एक केलेलं आहे की जे काही लोअर क्लास आहेत साधारण प्री प्रायमरी किंवा प्रायमरीपर्यंत, तर चौथीपर्यंत मी असं ऐकलं की त्यांना साधारण नऊ नंतर स्कूल चालू करायला सांगितलेले आहे, जेणेकरून बाळाची झोप चांगली व्हावी.
नमस्कार, मैं doctor Himesh Gandhi, director of robotic surgery, Ruby Hall Clinic, Pune. आज हम संभाजीनगर आए हैं एक सी एम ई करने को. Mainly the theme of C M E ये है कि जो एडवांस टेक्नोलॉजी है यूरोलॉजी में और यूरो ऑन्कोलॉजी में, वो आम आदमी तक पहुंचना बहुत ज़रूरी है. वो टेक्नोलॉजी जैसे रोबोटिक सर्जरी हो गया, फिर प्रोस्टेट के लिए कुछ नया एडवांसमेंट है सर्जिकल फील्ड में, वो सब डिस्कशन आम आदमी plus common general general physicians, general surgeons तक पहुंचना बहुत ज़रूरी है, ताकि पेशेंट का ट्रीटमेंट.